नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला, आज आहे श्रावण सोमवाराचा उपवास आणि आज आहे दुसरा सोमवार. चला, आज आहे ना मुलांना खायचं होतं थालीपीठ. आता आपण काय करतो, नेहमी मुलांना विचारतो खिचडी खायची की दुसरं काही खायचं, तर मुलं म्हणत होते वडे वगैरे नको करू, तेलकट होतात ते. आणि चला इथे आज थालीपीठ बनवायचं आहे आणि सोबत चटणी पण बनवायची. आणि थालीपीठ आहे ना पहिले पण मी दाखवलेलं आहे एकदा दोनदा, काही अवघड नाही, खूप सोपं आहे, पण मग छान लागतं. बघा, थोडा वेळ तर लागतोच, पण मग सुंदर होतात पण, आणि रेसिपी आपली छान होणार आहे. चला, सोबत आपली चटणी आणि दही पण असणार आहे. चला, आता इथे बघा, सर्वात मेन म्हणजे आता मी ज्यावेळेस आहे ना खिचडी बनवते ना किंवा खीर वगैरे जे काही साबुदाण्याची वस्तू बनवते ना, ती आहे ना म्हणजे साबुदाणा रात्रीच भिजत ठेवते, म्हणजे तो छान भिजतो. हे बघा, आता इथे छान भिजलेला आहे साबुदाणा. आता मी ताटात काढून घेते. आणि त्याच्यानंतर आहे ना आता नेहमीच साबुदाणा कसा भिजवायचा वगैरे ते काही एवढं अवघड नाही, प्रत्येकालाच माहीतच आहे. आता त्याच्यानंतर इथे बघा आपल्याला बटाटे घ्यायचे. आता बटाटे घेतलेले आहे उकडलेले, साल काढून घेतलेलं आहे. आणि बटाटा इथे जास्त पण नाही शिजवायचा आणि एकदम कच्चा पण नाही ठेवायचा. आणि बटाटा घालायचाच याच्यामध्ये, कारण का त्याने ना बटाट्याने बाइंडिंग छान येते थालीपीठाला. नाही तर मग बटाटा नाही घातला ना तर मग आपले थालीपीठ ना एकदम म्हणजे असं साबुदाणा मोकळा मोकळा असतो ना, मग ते असं असं पकडून ठेवत नाही. तर इथे बघा त्याच्यानंतर आहे ना शेंगदाणे भाजून आणि त्याचं कूट करून घेतलेलं आहे, बघू शकता. आता याच्यासाठी शेंगदाणे थोडेसे बारीक करायचे, एकदमही नाही बारीक, थोडे, नेहमी आपण थोडेसे जाड ठेवतो ना तर बारीक. आता इथे बघा हिरव्या मिरच्या आहे ना या झणझणीत असे तिखट आहे आणि त्यांना मिक्सरला बारीक करून घेतले आहे, एकजीव झालेले आहे, बघू शकता. आणि इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही एक चमचा साखरही घालू शकता आणि लिंबूही घालू शकता, लिंबाचा रस, पण मी या दोन्ही वस्तू काही घातलेल्या नाही आहे. आणि आपल्याला आता छान एकजीव करून घ्यायचं आहे, बघू शकता, छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे बटाटा जर तुम्हाला कमी वाटला ना अजून बटाटा एक घालू शकता तुम्ही. आता तुमचा साबुदाणा किती त्यानुसार, कारण का बटाट्याने छान बाइंडिंग आपली साबुदाण्याला येते. चला, इथे बघा छान मळून घेतलेला आहे गोळा करून. आता इथे आपल्याला खाली बघा ताट पळपट काही ठेवू शकता, त्याच्यावरती आपल्याला असा प्लास्टिकचा पेपर घ्यायचा आहे. आपल्याकडे असे पिशव्या असतातच, स्वच्छ धुवून घेतली पहिले. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला याला थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा, पहिलेच लावायचा, नंतर काही लावायची गरज नाही डबल डबल. आता इथे तुम्ही तुपाचाही वापर करू शकता, हे बघा. आणि मी आता ना गॅसवरती ना तवा गरम करायला ठेवलेला आहे, कमी गॅस करून. चला, आता इथे दोन्ही बाजूला लावून घ्यायचं, हे बघा.
आता त्याच्यानंतर आपल्याला इथे ना थोडंसं आहे ना हाताला पण थोडंसं तेल लावायचं, जास्त पण नाही, कारण का साबुदाणा आहे ना चिकट असतो, त्याच्यामुळे तो हाताला असा चिपकतो किंवा लटकतो. चला आता इथे बघा मी थोडासा जे मिश्रण आहे ना ते घेते. आता तुम्हाला किती मोठा छोटा थालीपीठ बनवायचं त्यानुसार तुम्ही घ्यायचं. इथे बघा ह्या पद्धतीने थोडासा गोलाकार आकार करून घ्यायचा आणि इथे आपल्याला आता मध्यभागी ठेवून घ्यायचा. हे बघा आता इथे आपल्याला आहे ना मध्यभागी ठेवल्यानंतर आहे ना थोडासा पेपर आहे ना तो असा त्याच्यावरती वरून टाकायचा. हे बघा इथे हा पेपर आहे तो असा वरून ठेवायचा आणि इथे मी मधला पेपर कट नाही केला आहे, तिथे तो जॉईंट असतो ना. हे बघा आता इथे बघा समजा आपण आता हातानेच असं केलं ना तर ते कसं थोडंसं काही ठिकाणी जाड असतं किंवा काही ठिकाणी पातळ होतं, चिरा पडतात कडेला. सरळ अशी प्लेट घ्यायची प्लेन आणि त्याच्यावरती ठेवायची आणि फक्त आपल्याला प्रेस करायचं. हे बघा छान होतो, छान पसरतो पण थालीपीठ सुंदर असं, अजिबात वेळही लागत नाही, आपले हातही जास्त भरती नाही आणि सोपी पद्धत आहे. चला हे बघा असं आपण करून घ्यायचं, आपल्याला किती पातळ हवं आहे त्यानुसार. आता इथे हे बघा आणि तुम्हाला कुरकुरीत पाहिजे तर कुरकुरीत काय करायचं किंवा नरम पाहिजे तर नरम कसं करायचं सांगते पुढे. हे बघा हातावर पेपर घ्यायचा, असा पेपर आपल्या दुसऱ्या हातावर उलटा करायचा. हे बघा आणि हे बघा आणि पेपरमधला पेपर तो लगेच निघतो कारण का आपण त्याला तेल लावलेलं आहे. चला तव्यावरती आता आपण थोडंसं आहे ना तेल टाकू पहिले, जास्त पण नाही, थोडंच टाकायचं आहे. पहिल्यांदाच तेल लागतं आपल्याला, सारखं सारखं पण तेल लागत नाही. आता तुम्हाला तेल अजून टाकायचं असेल तर टाकू शकता, पण मी हे बघा इतक्याच तेलामध्ये हा आपला म्हणजे थालीपीठ होणार आहे. चला गॅस कमी करायचा आहे, दोन मिनटं झाकण ठेवू. दोन मिनटं झालेले बघू आपण दुसरी साईड झालेली आहे म्हणजे खालची. आता इथे उलटा करून घेतलेला आहे, खूप छान सोनेरी कलर आलेला आहे, बघू शकता. आता तुम्ही इथं थोडंसं तेल टाकू शकता बरं का, पण मी काही टाकत नाही. चला आता दुसरी साईड पण बघू आपण. दुसरी साईड छान अशी झालेली आहे, बघू शकता. इथे बघा आता तुम्हाला नरम पाहिजे असेल तर थोडासा लवकर काढायचा तव्यावरून, आणि तुम्हाला थोडासा कुरकुरीत पाहिजे असेल तर तव्यावरती जास्त वेळ ठेवायचा. सगळे थालीपीठ असेच बनवून घेते, बघू शकता खूप छान झालेलं आहे. चला आता आपण करूया चटणीची तयारी. आता इथे बघा पातेल्यामध्ये अर्धा चमचा मी तेल घातलेलं आहे. आता तेलामध्ये तुम्ही ना इथे जिरं घालू शकता, पण मी काही जिरं खात नाही म्हणून मी घातलं नाही. आता इथे बघा ओलं खोबरं आणि थोडे शेंगदाणे भाजून घेतले, त्याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या घातल्या आणि ते पाणी घालून छान असं मिक्सरला बारीक करून घेतलं.
आता मिक्सरचं भांडं धुवून घेते, ते पण याच्यात घालते आणि आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पण तुम्ही थोडीशी अर्धा चमचा साखर घालू शकता आवडत असेल तर. आणि उकळी आल्यानंतर इथे आपली चटणी पण तयार. म्हणजे असं थोडंसं वेगळं, म्हणजे पोटभरीचं पण होतं. आता आपण तर राहतो, आपला उपवास राहतो, पण मुलं पण त्यांनी पण उपवास केलेला असतो, पण त्यांच्यासाठी काहीतरी बनवायलाच लागतं. हे बघा, चला आपले एवढे छान असे थालीपीठ तयार झालेले आहे, बघू शकता. तर ज्यांना खायचं त्यांनी चटणीसोबत खायचं, ज्यांना दुसऱ्यांना दह्याबरोबर खायचं. चला, रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद.